हो, गोळ्या आहेत का?
अरे गोळ्या आहेत ना, मेडिकल टाकले म्हणलं गोळ्या असणारच.
बरं, झोपेची गोळ्या.
अरे झोपेची गोळी नाही माहिती तर.
का?
हाय, पण त्याला डॉक्टरची चिठ्ठी लागते, चिठ्ठी घेऊन ये जा.
चिट्टी आहे की?
हाय भैया, मग दे की.
हा, ठीक आहे, चिट्टी आहे की.
अरे पण या झोपेची गोळीच नाही.
एक मिनिट हा.
ए बाबा, असं नाही चालत, तो लिहिलेलं आहे. झोपेची गोळी नाही देत आहेत.
म्हणजे नाहीत का देता येत?
नाही देत आहेत.
बरं, जाऊ दे मग, टॉनिक द्या.
कसलं? उंची वाढायचं?
नाही.
भूक वाढायचं?
नाही.
हा, मग कसलं?
ऊसाचं.
ए उसाच नाही मिळत तिथं. अरे मेडिकल आहे, शेती औषधाचं दुकान नाही.
बरं, जाऊ दे, ह्या गोळ्या द्या.
दर साडेतीनशे रुपये झालं.
साडेतीनशे रुपये झाले होय?
हो.
आयला, एक काम करा, निम्म्यात द्या.
आलं का? एकशे पंच्याहत्तर रुपये.
अं, एक काम करा, एक एकच द्या.
अरे एवढं कशाला मला करावं मग, एक एक गोळी पाहिजे तुला तर. आवड झाला का तुझं?
अं, ऐका की, ही माघारी घ्या की.
हा. ए माघारी घेत नस तुम्ही.
अहो, कालच नेलंय.
आणि लय पण ती परत घेत नाही. कशाला आणलंय माघारी तो?
अहो, माझं कामच नाही झालं.